नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसमोरील सर्वात महत्त्वाची समस्या की कडक उन्हात सुद्धा गावरान कोंबड्या म्हणावं तेवढं पाणी सध्या पित नाहीत. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची समस्या आहे की कडक उन्हाळ्यामध्ये गावरान कोंबड्यांनी जेवढं पाणी प्यायला पाहिजे तेवढं पाणी सध्या गावरान कोंबड्या पित नाहीत आणि गावरान कोंबड्या पाणी कमी पित आहेत, यामुळे गावरान कोंबड्यांना उष्माघाताचा त्रास होत आहे. आणि आमच्या फार्मवर दररोज एखाद दुसरी तरी कोंबडी या ठिकाणी एक्सपायर झालेली दिसत आहे. मग गावरान कोंबड्या उन्हाळ्यात पाणी का कमी पित आहेत? गावरान कोंबड्या पाणी कमी पिण्यामागचं कारण काय आणि असा कोणता उपाय आहे की ज्या उपायाचा वापर केल्यानंतर आता या उन्हाळ्यामध्ये कडक उन्हात सुद्धा गावरान कोंबड्या या ठिकाणी पिणार पाणी जास्त? या असणाऱ्या उपायाची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून या व्हिडिओची लिंक जरूर या ठिकाणी शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी हात जोडून या ठिकाणी विनंती करत आहे की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटे, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसमोरील सर्वात महत्वाची समस्या की सध्या उन्हाळा सुरू आहे, कडक ऊन पडत आहे, तरी देखील गावरान कोंबड्या म्हणावं तेवढं पाणी पित नाहीत. मग गावरान कोंबड्या सध्या पाणी का कमी पित असतील, या मागचं कारण काय आणि यावरील उपाय काय? तर मित्रांनो, या मागचं कारण सुद्धा सांगणार आहे आणि असा एक उपाय सांगणार आहे की ज्यामुळे आपल्या गावरान कोंबड्या या उन्हाळ्यामध्ये जास्तीत जास्त पाणी पितील आणि आपल्या गावरान कोंबड्यांना पाणी कमी पिण्यामुळे जो उष्माघाताचा त्रास होतोय, ज्या त्रासामुळे दिवसाला एका दुसरी आपली कोंबडी मरत आहे, या असणाऱ्या गोष्टीतून तुमची कायमस्वरूपी सुटका होईल. तर मी व्हिडिओची सुरुवात करतो आणि आता तुम्हाला सोल्युशन देतो. तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता घेऊन आलो आहे की Risingstar parbhani अंतर्गत आता चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या माझ्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांना मिळणार आहे इथं मार्गदर्शन. या मार्गदर्शनामुळे आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत मदत होणार. या मार्गदर्शनामुळे खाद्य खर्च कमी करण्यासाठी नवनवीन संकल्पना, उन्हाळ्यात काय खाद्य द्यावं, पावसाळ्यात काय खाद्य द्यावं, हिवाळ्यात काय खाद्य द्यावं, किती द्यावं, त्याचबरोबर पिल्लांचं आणि कोंबडींचं वेळोवेळी लसीकरण केल्यामुळे कोंबडी आजारी पडतच नाही आणि आजारी पडली चुकून मुकून तर त्या ठिकाणी तात्काळ औषधोपचार करण्यासाठी औषधं सुचवली जातात. त्याचबरोबर मित्रांनो, हॅचरीचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन करण्यासाठी मदत, तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान पिल्ल, गावरान अंडी यांच्या मार्केटिंगसाठी सुद्धा संपूर्ण सहकार्य केलं जातंय. आणि यामुळे मित्रांनो, जगातील कोणती शक्ती आमच्या मार्गदर्शनाखाली आल्यानंतर तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून वंचित करू शकणार नाही. मग आता या असणाऱ्या मार्गदर्शन प्रोग्राम म्हणजे ऑनलाईन ट्रेनिंगमध्ये सामील व्हायचं असेल तर कसं बरं व्हायचं, तर खूप सोपी पद्धत आहे.
अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती आपण आमच्या सोबत जोडले जाऊ शकता. आमच्या सोबत जोडले जाण्यासाठी एकच काम करायचं मित्रांनो, की तुम्हाला या ठिकाणी फोन लावायचा आहे 8421826262 या क्रमांकावरती. इथं लखन सर फोन उचलतील 8421826262 वर. लखन सरांना सांगा की आम्हाला उदय सरांच्या ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचे. मग लखन सर काय म्हणतील, तुम्ही व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो टाका. तुम्ही एवढं केलं तर तुम्हाला माझा फोनपे गुगल पे नंबर व्हॉट्सअपला पाठवला जातो, जो आहे 8265088460. बस यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा. त्यानंतर आपलं रजिस्ट्रेशन होईल, ट्रेनिंग सुरू होईल आणि ज्यानंतर आपल्याला लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून कुणीही गावरान कुक्कुटपालनात वंचित करू शकणार नाही. प्रवेश मर्यादित आहेत, मग आपला क्रमांक भविष्यात लागेल नाही लागेल माहीत नाही, त्यामुळे तात्काळ संपर्क साधा 8421826262 वर. त्याचबरोबर आपल्याला कोंबडी हवी असेल, कोंबडा हवा असेल, पिल्लं हवी असतील, मशीन हवी असेल तरी देखील लखन सरांना संपर्क साधा 8421826262 वर. सगळ्या पद्धतीने तुमची ते मदत करतील. तर बघा मित्रांनो, आता उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपण त्या ठिकाणी ऑब्व्हियसली म्हणजे स्पष्टपणाने विचार करतो की गावरान कोंबडी पाणी जास्त प्यायला पाहिजे. पण अशा काही अडचणी निर्माण झाल्यात की ज्यामुळे गावरान कोंबड्या या पाणी कमी पित आहेत. जर उन्हाळ्यात गावरान कोंबड्यांनी पाणी कमी केलं तर 100% सांगतो आपल्या गावरान कोंबड्या आजारी पडू शकतात. मग गावरान कोंबड्या झालं, गावरान कोंबडे झालं, पिल्ले झालं, यांचं पाणी पिण्याचं प्रमाण का कमी होतं हे तुम्हाला समजावून सांगतो, मग उपाय सांगतो. काय होते मुख्यत्वे की जर ते पाणी चवदार नसेल तर कोंबड्या कमी पाणी पितात. दुसरी महत्त्वाची गोष्ट, कोंबड्या आजारी व अस्वस्थ असतील तर पाणी कमी पितील. तिसरी गोष्ट, पाणी जर गरम असेल तर कोंबड्या पाणी कमी पितील. तर या सर्व महत्त्वाच्या कारणांमुळे कोंबड्या या ठिकाणी पाणी कमी पित असतात. कोंबड्यांचं पाणी पिण्याचं प्रमाण वाढवायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाचा पहिला बदल करावा लागेल की कोंबड्यांना थंड पाणी द्यावं लागेल. खास करून कोंबड्यांना फ्रीजमधलं बर्फाचं पाणी देण्याऐवजी जर तुम्ही मडक्याचा वापर केला, मडक्याला जमिनीमध्ये अर्ध गाडलं व त्याच्या साईडनं बोंदरी लावली म्हणजे बारदाना लावला, त्याच्यावर पाणी शिंपडलं, आतमध्ये पाणी टाकलं पिण्याचं आणि वरून झाकलं आणि हे थंड पाणी जर चांगलं आपल्या साध्या पाण्यात मिसळून जर कोंबड्यांना प्यायला घातलं तर या छोट्याशा उपायामुळे कोंबड्याचं पाणी पिण्याचं प्रमाण वाढते. दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो की कोंबड्या पाणी कमी का पितात तर त्या पाण्यामध्ये चव लागत नाही. मग एक काम करायचंय आपल्याला, आता माठातल्या पाण्यात तर चव लागते, काही प्रॉब्लेम नाही, पण या पाण्यामध्ये जर आपण या ठिकाणी साधारणतः तुम्हाला सांगतो काही प्रमाणात म्हणजे आपण आता कोंबड्यात काही आजार नाहीत, एका लिटरला 2 ग्रामच्या आसपास ग्लुकोज पावडर टाकलं तर यामुळे टेस्ट पण येते ना, आपल्या कोंबडीच्या शरीरात एनर्जी पण त्या ठिकाणी तयार होते. हा सुद्धा एक उपाय आहे मित्रांनो, हा एकदम परफेक्ट उपाय. यानं काय की ती गोड चव लागते, त्यामुळे कोंबड्या पाणी कमी पितात आणि कोंबड्याच्या शरीरातील ती असणारी जी शक्ती ती कमी झाली असेल तर ती सुद्धा आपल्याला वाढवण्यास या ठिकाणी मदत होत असते. आता हे झालं ग्लुकोज पावडरचं.
त्यासोबत मित्रांनो आता आणखीन काही गोष्टींचा विचार केला तर लक्षात घ्या की वारंवार जे कोंबडीचे ड्रिंकर्स आहेत ते भरलेली असायला हवीत. तर आपल्याला हे उपाय साधारण जे उपाय आहेत किंवा थंड पाण्याचा एक वापर करायचा आहे, फ्रीजच्या ऐवजी माठातील पाण्याचा एक वापर करायचा आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला ग्लुकोज पावडर हे दररोज उन्हाळा संपेपर्यंत मिसळायचं आहे. आणि यासोबत कोंबड्याच्या शरीरामध्ये हे पाणी जाण्याचं एक प्रमाण आहे, पण त्यासोबत समजा तुम्ही ओला आहार कोंबड्यांना खायला जास्त घातला तर यातून सुद्धा पाणी आपण कोंबड्याच्या शरीरामध्ये प्रवेशित करू शकतो. मित्रांनो, कोंबड्या पाणी पित नाहीत म्हणून सोडून दिल्यानं जमणार नाही, आपल्याला काहीतरी उपाययोजना करावी लागणार आहे. जर आपण याच्याकडे दुर्लक्ष केलं तर कोंबडींना उष्माघाताचा त्रास होऊन कोंबडी डिहायड्रेट होऊन शेवटी हार्ट फेलियर होऊन त्या ठिकाणी एक्सपायर होऊ शकतात. म्हणून आपल्या कोंबड्याला जर त्या ठिकाणी मरणाच्या दारातून परत आणायचं असेल आणि मृत्युमुखी पडू द्यायचं नसेल तर या छोट्या मोठ्या गोष्टीचा बदल तुम्हाला करावा लागेल. थंड पाणी व चवदार पाणी जर कोंबड्यांना आपण प्यायला घातलं तर 100% सांगतो आपल्या गावरान कोंबड्यांचं पाणी पिण्याचं प्रमाण वाढणार व या एका छोट्या उपायामुळे आपल्या फार्मचा मृत्यूदर 100% या ठिकाणी या उन्हाळ्यात कमी होणार. आणि हेच उपाय असतात मित्रांनो, मी जे माझ्या ऑनलाईन ट्रेनिंगमध्ये सांगत असतो या उपायांचा वापर करून कित्येक कुक्कुटपालक बांधव मित्रांनो आता लाखोंचा निव्वळ नफा मिळवत आहेत. जर आपल्यालाही गावरान कुक्कुटपालन करायचं आणि यातून लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा असेल तर आजच आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आपण जॉईन होऊ शकता. ते देखील केवळ 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती. जॉईन होण्यासाठी तात्काळ संपर्क साधा 8421826262 वर. लखन सरांना सांगा सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आम्हाला सामील व्हायचे. मग लखन सर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर 8421826262 तुमचं पूर्ण पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढं पाठवलं की लखन सर माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 पाठवतील. बस यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचे आणि ऑनलाईन ट्रेनिंगला रजिस्ट्रेशन करून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा मार्ग खुला करायचा आहे. माझी इच्छा तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमावून देण्याची तुमची इच्छा असेल तर तात्काळ संपर्क साधा 8421826262 वर. याचबरोबर मित्रांनो आता तुम्हाला मार्केटिंगमध्ये सुद्धा मदत हवी तर मी काय केले, अगोदरच या गोष्टीला ओळखून 36 जिल्ह्यात 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्याला आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हायचं असेल तर आपला जिल्हा आपली मार्केट अंतर्गत तुम्हाला एकच काम करायचं आहे. व्हॉट्सअप नंबर 8421826262 आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो तुम्ही जर पाठवला तर तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील करून घेतल्या जाईल, ज्यामुळं भविष्यात मार्केटिंगला आपल्याला होईल मदत. तर मित्रांनो हा होता व्हिडिओ की आपल्या कोंबड्या आपल्या फार्मवर त्या ठिकाणी ज्या कोंबड्या आहेत त्या कडक उन्हामध्ये पाणी कमी पित आहेत. पाणी कमी पिण्याचं कारण काय, यावरील उपाय याबद्दल आपण केली सविस्तर चर्चा. जर अडचणीमध्ये सोल्युशन मिळालं नाही तर कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा, येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून 100% सोल्युशन देत राहील. व्हिडिओ आवडला असणार तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा.
शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर लिंक या ठिकाणी शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला या ठिकाणी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सगळ्यांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपल्या घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्यवाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील व रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.